जालना येथे आयोजित chandrapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत गडबड झाल्याचे समोर आले आहे. आज जालना येथील DGP कॅम्पमध्ये chandrapur जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा होती. या परीक्षेसाठी विविध भागांतून विद्यार्थी सकाळी परीक्षा केंद्रावर पोहोचले. सकाळी 8 वाजता परीक्षा सुरू झाली, मात्र एका प्रश्नाचे उत्तर निवडले असता दुसरा पर्याय आपोआप निवडला जात होता. या तांत्रिक अडचणीमुळे सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेचा बहिष्कार केला आणि परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी केली आहे.
सर, आता आमची इतकीच मागणी आहे की आता एक्झाम ते ते म्हणले की आम्हाला 3 दिवसाबादमध्ये आम्ही तुमची एक्झाम घेऊ. तर आमची आता एकच मागणी आहे की आम्हाला ही कंपनी नकोच, आम्हाला आता कंपनी फक्त TCS आणि IBPSच पाहिजे. बस इतकीच मागणी आहे आमची, दुसरी काही मागणी आहे.
सर, माझी मागणी अशी आहे की पेपरची तारीख पुढं व्यवस्थित आमच्या म्हणण्यानुसार झाली पाहिजे, कारण की तुम्ही हा पेपर तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही डिस्टर्ब केलाय आम्हाला, त्यामुळे आम्हाला आमच्या म्हणण्यानुसार आम्हाला तारीख पाहिजे.
कुठून आलीस तू आणि काय नेमका प्रकार या ठिकाणी घडला?
सर, मी फुलंब्री तालुक्यातून आलेली, सकाळी 4 वाजेपासून निघलेली आहे.
काय झालं मग इथे?
सर, इथे येऊन पेपर तर त्यांनी डायरेक्ट त्यांनी मध्ये पाठवलं. मध्ये पाठवल्याच्या नंतर माझा पेपर 20 मिनिटं चालू झाला नाही, इकडून तिकडून झाला. त्याच्यामध्ये पण जे ऑप्शन आपण सिलेक्ट केलेलं आहे ते ऑप्शन झालेलंच नाहीये, दुसरंच ऑप्शन येतंय तिथं. जर आपण मागे बॅक घेऊन बघितलं तर दुसरंच तिथं क्वेश्चन येतोय, आन्सर येऊन जातोय. जे आपण सिलेक्ट केलं ते येतच नाही.
या विषयावर आज चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी सभागृहात प्रश्न मांडून परीक्षा पद्धती ही पारदर्शक पद्धतीने करण्यात यावी अशी मागणी सभागृहात केली आहे. ते नेमके काय म्हणाले पाहूया.
अध्यक्ष महाराज, मी आपला सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आपण औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलण्याची संधी दिली. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी उपस्थित करत आहे. अध्यक्ष महाराज, chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीची जाहिरात निघाली, त्याची 21, 22, 23 डिसेंबरला परीक्षा सुद्धा घेण्यात येत आहे. परंतु ती परीक्षा chandrapur व विदर्भातील लगतच्या जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये न घेता ती पुणे, नाशिक, नांदेड या दूरवरच्या जिल्ह्यामध्ये घेतल्या जात आहे. लिपिक पदासाठी 261 आणि शिपाई पदासाठी 97 अशा 358 जागांसाठीची ही या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. राज्यातून 31,156 लोकांनी याच्यामध्ये अर्ज केलेला आहे. अध्यक्ष महाराज, याच्यातली गंभीर बाब अशी आहे की ही जी परीक्षा घेण्यात येत आहे या परीक्षेच्या घेण्याच्या पद्धतीबद्दल अनेक जे उमेदवार आहे, जे ज्यांनी अर्ज केला आहे त्यांच्या मनामध्ये शंका आहे. या 1 एकरला जसं 40 गुंठ्यात 1 एकर होतोय तसं एका जागेचे 40 लाख रुपये त्या ठिकाणी भाव चालू आहे. 2-3 दिवसापासून सततचे फोन हे सुरू होत आहे. म्हणून आमची शासनाला विनंती मागणी असणार आहे की ही जी नोकर भरती होत आहे ही नोकर भरती झाली पाहिजे, कारण की बँकेच्यासाठी ते आवश्यक आहे. परंतु ही पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी ही सुद्धा या निमित्ताने औचित्याच्या मुद्द्यांच्या निमित्ताने मी आपल्याला मागणी करतोय.